वाढदिवस साजरा करण्यासाठी केली होती लुटमार. चंदनझिरा पोलिसांकडून चार आरोपी जेरबंद. जालना, दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी रात्रीच्या सुमारास श्रीकृष्ण रुक्मिणी नगर भागात स्कूटीवरून घरी जाणाऱ्या व्यापाऱ्याला अडवून चाकूचा धाक दाखवत 12,000 रुपये लुटणाऱ्या टोळीचा चंदनझिरा पोलिसांनी छडा लावला आहे. धक्कादायक बाब म्हणजे केवळ वाढदिवस साजरा करण्यासाठी आणि नशेपाणी करण्यासाठी या तरुणांनी हा गंभीर गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. नेमकी घटना काय? तक्रारदार निलेश अशोक अग्रवाल हे 1 जानेवारी रोजी रात्री सकाळचे 11 वाजून 30 मिनिटेच्या सुमारास आपल्या स्कूटीवर घरी जात असताना मोटारसायकलवरून आलेल्या चार आरोपींनी त्यांना अडवले. आरोपींनी अग्रवाल यांना चाकूचा धाक दाखवून तोंडावर व नाकावर मारहाण करत गंभीर जखमी केले आणि त्यांच्याकडील रोख 12,000 रुपये हिसकावून नेले. या प्रकरणी पोलीस ठाणे चंदनझिरा येथे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांची कारवाई आणि आरोपींची अटक. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल यांनी तपास वेगाने करण्याचे आदेश दिले होते. पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळवून चारही आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेले आरोपी: 1. बाळा जगन्नाथ पिंपराळे, 19 वर्षे, रा. द्वारकानगर. 2. दीपक भगवान निर्मल, 20 वर्षे, रा. द्वारकानगर. 3. अजय बबन पवार, 18 वर्षे, रा. द्वारकानगर. 4. विशाल धुराजी हिवाळे, 22 वर्षे, रा. हिंदनगर. तरुणाई गुन्हेगारीच्या विळख्यात. आरोपींची चौकशी केली असता वाढदिवस साजरा करण्यासाठी पैशांची आवश्यकता असल्याने त्यांनी ही लुटमार केल्याची कबुली दिली. मौजमस्ती आणि नशेसाठी तरुण पिढी गुन्हेगारीकडे वळत असल्याचे हे वास्तव चिंताजनक आहे. अशा प्रवृत्तींविरुद्ध पोलीस कठोर पावले उचलणार असून सामान्य नागरिकांवर हल्ला करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशारा पोनी पवार यांनी दिला आहे. तपास पथक. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, सपोनी सुशील चव्हाण, पोउपनी मारिओ स्कॉट आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पूर्ण
दिनांक 1/1/2026 रोजी फिर्यादी निलेश अशोक अग्रवाल, राहणार श्रीकृष्ण रुक्मिणीनगर, हे MIDCमधील त्यांचं काम आटोपून ते रात्री अंदाजे 11:30 वाजेच्या सुमारास त्यांच्या घरी श्रीकृष्ण रुक्मिणीनगर येथे जात असताना रात्री नवीन मोंढ्याकडे जाणारा आणि श्रीकृष्ण रुक्मिणीनगरकडे वळणारा एक टी पॉईंट आहे, रस्ता आहे, त्या ठिकाणी यातील आरोपी बाळा जगन्नाथ पिंपराळे, दीपक भगवान निर्मळ, अजय बबन पवार आणि विशाल धुराजी हिवाळे या चौघांनी त्यांना त्या ठिकाणी अडवून आणि मारहाण करून त्यांच्याकडून 12,000 रुपये जबरदस्तीने हिसकावून घेतले. त्याबाबत त्यांनी निलेश अग्रवाल यांनी फिर्याद दिल्याने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता जबरी चोरीचा. त्या सदरचा तपास आम्ही हेड कॉन्स्टेबल अशोक जाधव, नवा बीट यांच्याकडे दिला होता. माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब आणि माननीय SDPO साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर गुन्ह्याचा चांगला तपास केला. गुप्त बातमीदार नेमले, तांत्रिक तपास, तांत्रिक पुरावे, गुप्त बातमीदार यांच्या मदतीने सदरचा गुन्हा ओपन केला आणि हे आरोपी आज अटक करण्यात आले आहेत. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून दोन मोटरसायकली पण जप्त करण्यात आल्या आहेत. अजून तपास सुरू आहे.